नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Doctor Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला रिझल्ट येणार आहे. M B B S B D S round वनचा निकाल आज संध्याकाळीपर्यंत लागणार आहे. तर सिलेक्शन लिस्टसुद्धा आज येणार आहे आणि ती कशी पाहायची त्याच्याविषयी अगदी तुम्हाला डिटेल्स या व्हिडिओच्या मार्फत सांगणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना पण अगदी रिझल्ट लागल्यानंतर आपल्याला तिथे आपलं नाव आहे की नाही कसं शोधायचं किंवा आपला नंबर कसा पाहायचा, अगदी ते सगळं पूर्ण तुम्हाला डिटेल्स या स्क्रीनवरती मी दाखवत आहे. तर इथे मी लास्ट इयरचा हा पूर्ण फॉर्मॅट घेऊन आलेली आहे. तर ही प्रोव्हिजनल Selection List आहे, ही लास्ट इयरची कॅप राऊंड वनची ही पूर्णपणे मी तुम्हाला सॅम्पल घेऊन इथं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपल्याला कसं पाहायचं, तर इथं ह्या स्टार्टिंगला इथं आपल्याला सिरियल नंबर इथं आपल्याला पाहायला मिळत आहे. सिरियल नंबर आपल्याला इथं बघायचा आणि त्यानंतर ऑल इंडिया रँक जी आहे तुमची ती इथं अगदी तुम्ही सर्च करून तुमची जी ऑल इंडिया रँक आहे ती पाहायची. त्यानंतर नीटचा आपला हा रोल नंबर इथं दिलेला असणार आहे, तो चेक करायचा आणि त्यानंतर आपला सी ई टी फॉर्मचा सुद्धा नंबर इथं आपल्याला जो आहे आपला तो इथे टाकून पाहायचा, व्यवस्थित सर्च करायचं आणि त्यानंतर आपल्या तिथं नंबरच्या पुढे आपलं इथे नाव आहे की नाही ते एकदा तुम्ही कन्फर्म करून घ्यायचं आणि त्या त्यानंतर जनरल हे मेल आहे का फिमेल आहे ते पण इथं तुम्ही चेक करायचं आणि त्यानंतर कॅटेगरी दिलेली आहे, जशी तुम्ही ते पाहू शकता O B C, N T C असे हे प्रत्येक आपापल्या कॅटेगरीनुसार तुम्ही आपली कॅटेगरी पण एकदा चेक करून घ्यायची आणि कोणत्या कोठ्यातून आहे तेही तिथं पूर्णपणे दिलेलं असणार आहे. ओपन कॅटेगरी आहे का ई डब्ल्यू एस आहे, कोणती कॅटेगरी आहे ते पण दिलेलं आहे, मेल आहे का फिमेल आहे ते पण पूर्णपणे दिलेलं व्यवस्थित तुम्ही एकदा चेक करून पाहायचं आणि त्यानंतर कोड नंबर पण कॉलेजचा दिलेला आहे आणि कोणतं कॉलेज आपल्या नावाच्या समोर आलेलं आहे ते पण अगदी तिथं दिलेलं असतं. तर हे अगदी तुम्ही इथं स्क्रीनवरती पाहू शकता, इथं एक नंबरवरती जसं दिलेलं आहे त्याप्रमाणे अगदी तुम्ही तुमचा अगदी व्यवस्थित रोल नंबर टाकून व्यवस्थित सिलेक्ट करायचं, असं हे प्रमाणे पूर्णपणे हे असं दिलेलं आहे. तर तुम्ही ते पाहू शकता. तर मी तुम्हाला एक फॉर एक्झाम्पल मी दाखवते तुम्हाला, म्हणजे लक्षात येईल. आता इथे तुम्हाला एखाद्या विद्यार्थ्याचा आपण इथे पाहू शकतो, आपण हे एन टी सीचा हा विद्यार्थी इथं आपण पाहू शकतो, इथं त्यांचं इथं दिलेलं आहे तेवीस नंबरवरती आणि त्यानंतर सिरियल नंबर तेवीस दिलेला आहे, त्यानंतर ऑल इंडिया रँक दिलेली आहे एक हजार तीनशे पंधरा, त्यानंतर तिथला रोल नंबर त्या विद्यार्थ्याचा दिलेला आहे, ते सी ई टी सेलचा नंबर दिलेला आहे आणि त्या विद्यार्थ्याचं नाव आहे आणि एन टी सी ही कॅटेगरी मेलला दिलेली आहे, ओपन कॅटेग ओपनमधून एन टी सी दिलेला आहे आणि त्यानंतर तिथं कॉलेजचा कोड नंबर दिलेला आहे आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मुंबई असं दिलेलं आहे. तर असं हे प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपापल्या कॅटेगरीनुसार तुम्ही पहा, आपल्या नावापुढे कोणतं आपल्याला कॉलेज आलेलं आहे, तुमचा नीटचा अगदी तुमचा रोल नंबर तुम्ही व्यवस्थित सर्च करून टाका, सी ई टी फॉर्मवरचा जो नंबर आहे तोही तुम्ही तिथे व्यवस्थित चेक करा, तुमचं नाव, कॅटेगरी आणि कोणती पूर्णपणे कॉलेजचा कोड नंबर आणि कोणतं कॉलेज सिलेक्ट लागलेलं आहे असं हे पूर्णपणे तुम्ही इथे डिटेलमध्ये पाहू शकता आणि चेक करू शकता. तर इथे O B C D one म्हणजे डिफेन्स वन असं दिलेलं आहे. तर हे प्रत्येक कॅटेगरी वाईजसुद्धा तरी तिथं अगदी पूर्णपणे दिलेलं आहे. हे ह्याचे म्हणजे हिली एरिया, तर ज्या विद्यार्थ्यांकडे फेलियरचं सर्टिफिकेट आहे त्यातून तुम्ही अप्लाय केला असेल तर ते सुद्धा तुमच्या अगदी कॅटेगरीच्या समोर येणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांचं तिथं अगदी सिलेक्शन झालेलं दिसणार नाही तुम्हाला, तर त्या ठिकाणी तुम्हाला त्या नावाच्या पुढे सुद्धा तुम्हाला हे असं येईल. तर ह्या विद्यार्थी तुम्ही पाहू शकता, चॉईस not available असं येणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांचं समजा सपोज तुम्हाला जर मार्क कमी असतील किंवा तुम्ही त्या रँकमध्ये आला नसाल तर तिथे तुमचासुद्धा अगदी इथे तुमचा जो रोल नंबर आहे तो roll number C E T सेलचा आणि जो तुमची जो काही नंबर आहे, ऑल इंडिया रँक आहे, तो तुम्ही टाकून बघितला, नाव, कॅटेगरी टाकली आणि त्या ठिकाणी पुढे जर समजा तुमचं नाही आलं तर त्या ठिकाणी चॉईस not available असं येणार आहे. म्हणजे तुम्हाला तिथे सीट्स ती अलाउड झालेली नाही आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, चॉईस not available ह्याचा अर्थ असा नाही की आपल्याला सेकंड राऊंडमध्ये चान्स नाही. पण विद्यार्थी मित्रांनो, कम घाबरून जायची काहीच कारण नाही. जर तुमचा जर फर्स्ट राऊंडमध्ये अशा प्रकारे जर तुम्हाला नावाच्या पुढे तुमचं चॉईस not available असं जर आलं तर तुम्ही अगदी सेकंड राऊंडमध्ये, थर्ड राऊंड किंवा फोर्थ राऊंड, त्याला आपण स्ट्रे वॅकन्सी राऊंड असं म्हणतो, त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही अगदी ट्राय करू शकता. तर अशाप्रमाणे पूर्णपणे ही सिलेक्ट Selection List अशाप्रमाणेच येणार आहे. तर आज संध्याकाळी उशिरापर्यंत सुद्धा अगदी रिझल्ट लागण्याची शक्यता आहे. तर अगदी रिझल्ट आला की तुम्हाला मी या यूट्यूबच्या मार्फत नक्की सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आज आपला result M B B S B D एसचा round वनचा लागणार आहे. तर सिलेक्शन लिस्टसुद्धा अशाप्रमाणे येणार आहे. लिस्ट आली की मी तुम्हाला अगदी प्रत्येक तुमच्या नावासमोर अगदी तुमचा रोल नंबर आणि तुमचं अगदी जो काही सी ई टी फॉर्मचा नंबर आहे ते टाकून व्यवस्थित सर्च करून तुम्ही व्यवस्थित डिटेल्स पाहू शकता. कॉलेजचा कोड नंबर, कोणतं कॉलेज मिळालेलं आहे आणि कोणत्या कॅटेगरीमधून तुम्हाला नंबर लागलेला आहे, ते सगळं काही डिटेल्स तुम्हाला ह्या प्रेफरन्सेस सिलेक्शन लिस्टमध्ये तुम्हाला कळून जाणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना डाऊट्स असेल तर नक्कीच मला कॉल मेसेज करून अगदी ह्याच्याविषयी डाटा डिटेल्स विचारू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शनपासून दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरची नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. तर ओके फ्युचर डॉक्टर्स, जय हिंद, जय महाराष्ट्र, thank you.